नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये जेव्हा पार्वती आजी आणि अभि यांना फूड्स जे निरीक्षक अधिकारी असतात त्यांनी सांगितलेले असते, तुमच्या विरुद्ध ही तक्रार पंकज, मंगला कसबे आणि कावेरी यांनी केलेली आहे. तर ते ऐकून त्यांना धक्का बसलेला असतो. तेव्हा अभि लगेच कावेरीच्या घरी आलेला असतो आणि कावेरी, मंगला मावशी, पंकज काका यांना विचारतो की तुम्ही असे का वागलात आणि हे असे करून तुम्ही पैसे उकळण्याचा प्रयत्न आमच्याकडून करता, हे काही चुकीचे नाही आणि रमाला आमच्या घरामध्ये सर्व काही भेटते तरीसुद्धा तुम्ही हे असे कुरापती उद्योग का करत असता आणि का असे वागता? तेव्हा कावेरी विचारते की एक मिनिट अभिदादा, आम्ही काय केले आणि रमाने तरी काय केले हो? तेव्हा लगेच अभि म्हणतो की मुद्दा फक्त हा आहे की तुम्ही असे का वागलात. रमा तर तिकडे गोंधळ घालतच असते, वेड्यासारखं वागतच असते, जबाबदारीची तिला थोडीशीही जाणीव नसते, तरीसुद्धा अक्षय तिच्यावर इतके प्रेम करतात. आणि अभिच्या लक्षात येते आणि तो म्हणतो की एक मिनिट, म्हणून तुम्ही असे वागलात का? परंतु अभिच्या या बोलण्याचा अर्थ पंकज काका, मंगलमावशी, कावेरी यांना काहीच कळत नसतो. ते अभिला विचारतात की तुम्ही नेमकं काय तुम्हाला म्हणायचे ते आम्हाला अजिबात कळत नाही. तेव्हा अभि म्हणतो की तुम्ही आमच्या कंपनीविरुद्ध तक्रार केली की नाही? तेव्हा मंगलामावशी, पंकज काका आणि कावेरी यांना तर धक्का बसतो आणि आम्ही काहीच केले नाही असे ते सांगतात. तर अभि म्हणत असतो की आज एक फूड इन्स्पेक्टर आला होता आणि त्याने आम्हाला स्वतः सांगितले की तुम्ही आमच्या कंपनीविरुद्ध तक्रार केली आणि तुम्ही प्लीज हे सर्व थांबवा, नाहीतर याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील आणि अक्षयला काय उत्तर द्यायचे असेल ते आता तुम्ही देऊ शकता. तर पंकज म्हणतो की हे बघा अभिराव, आम्ही काही केलेले नाही आणि आमच्यावर हे आरोप आहे. अभि म्हणतो की आता मी घरी गेल्यानंतर अक्षयला हे सर्व सांगणार आणि तुम्ही तक्रार केल्याचे सुद्धा सांगणार आणि त्याला हे सांगितल्यानंतर तो तुमच्याशी बोलण्यासाठी येईल, मग त्याला काय उत्तर द्यायचे, तुमची काय बाजू मांडायची ते तुम्ही सांगू शकतो. आणि अभि लगेच रागाने तेथून निघतो. तेव्हा मंगलमावशी पंकजला विचारते की काय हो, तुम्ही गोंधळ तर काही घालून ठेवला तर नाही ना? पंकज म्हणतो की मी कशाला काही करेल आणि तो अभिच्या मागे जातो. कावेरीला खूप टेन्शन येते. त्यानंतर इकडे रेवा ही विचारच करत बसलेली असते. तर तेवढ्यात रमा आणि अक्षय येतात. तर त्यांना बघून रेवा विचारते की तुम्ही दोघे एकत्र कसे आलात? तेव्हा अक्षय म्हणतो की सकाळी हिला माहेरी सोडवण्यासाठी गेलो होतो आणि आता आणण्यासाठी, यातच माझे आयुष्य जाणार, म्हणून मुद्दाम अक्षय रेवासमोर तळतळ करत असतो. रमा म्हणते की बाद झाले आता, गाडीतसुद्धा तुम्ही मला तेच ऐकवले आणि ह्या सर्व गोष्टीचा मला आता ऐकण्यासाठी कंटाळा आलाय. तेव्हा अक्षयसुद्धा म्हणतो की मलासुद्धा या सर्व गोष्टीचा कंटाळा आलायच. तेव्हा रमा मुद्दाम रागाने म्हणते की तुम्ही माझ्याबरोबर बोलूच नका आणि रागाने आपल्या रूममध्ये निघून जाते. तर अक्षय म्हणतो की एकटीच कायमची माहेरी जाऊन राहा असे रेवासमोर मुद्दाम नाटक करण्याचा प्रयत्न ते करत असतात.
तेव्हा रेवा अक्षयजवळ येते आणि अक्षय, तुझ्या आवडीचे तुला काही खाण्यासाठी बनवू का असे विचारते. तर अक्षय म्हणतो की वा, तुला जमेल का हे सर्व करण्यासाठी? मला तर आठवते तुला काही साधी पोळीसुद्धा जमत नव्हती आणि डाळिंबामधला फरकसुद्धा कळत नव्हता, पण आता तू बदललेली आहे, टिपिकल बायकाप्रमाणे वागतेस, त्यामुळे नक्की मला तुझ्या हातचे खाणे आवडेल. मी अर्ध्या तासात मस्त फ्रेश होऊन बाहेर येतो, तोपर्यंत तू माझ्यासाठी काहीतरी मस्त खाण्यासाठी बनव, तेव्हाच माझा राग शांत होईल. आणि अक्षय हसतच रूममध्ये निघून जातो. तर रेवा ही चिडते आणि परत एकदा स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेतली, म्हणजे स्वतःला काही येत नाही तरीसुद्धा बोलायची काय गरज होती, म्हणून रागानेच किचनमध्ये येते आणि नेमकं अक्षयसाठी खायला काय बनवावे याचा विचार करत असते. म्हणून साखरेचा पोहेचा आणि गऱ्याची बरणी घेते आणि नेमकं काय बनवू आणि पोहे आणि साखर जर कसे बनवायचे, आणि अक्षयला तर साखर चालत नाही, त्याला त्रास होईल, म्हणून उपमा बनवू का, परंतु उपमा कसा बनायचा हे सुद्धा तिला माहीत नसते. तेव्हा तिच्या लक्षात येते की मोबाईलमधील रेसिपी बघून मी बनवू शकते, म्हणून लगेच खुश होऊन ती बनवू लागते. तर तेवढ्यात अक्षय बाहेर डायनिंग टेबलवर येऊनच बसलेला असतो आणि रमासुद्धा येते आणि अक्षय म्हणतो की हळू, तर रमा बसते. तर अक्षय म्हणतो की मला मगाशी रेवानी विचारले काळजीपोटी की तुला नेमकं खाण्यासाठी तुझ्या आवडीचे काय बनवू, तेव्हा मी तिला सांगितले की तुला जे येईल ते बनव. तेव्हा रमा म्हणत असते की तिला साधं लिंबू सरबत आले तर तरीसुद्धा चांगलं होईल, कारण तिला काही करताच येत नाही, नेमकं आता काय बनवेन तपास नाही. अक्षय हसूनच म्हणतो की रेवाला स्वयंपाकसुद्धा येत नाही, मीठ आणि रवा यातील सुद्धा फरक तिला समजत नाही, म्हणून रमा अक्षयला खूपच हसू येत असते. अक्षय रमाला म्हणत असतो की रेवाला तर काही जमणार नाही आणि मला तर खूप भूक लागलेली आहे, त्यामुळे तू नंतर मला खाण्यासाठी काहीतरी दे, नाहीतर मी बाहेर खाण्यासाठी जाईल. तेव्हा रमा म्हणते की मी तुम्हाला देईल, परंतु तुमची ती चिचुंद्री तुमच्यासाठी नेमकं काय बनवते ते बघूयात. तर रेवाने मॅगी बनवलेली असते, परंतु सर्व काही त्यात पाणी घालून ठेवलेले असते आणि चमच्यामध्ये घेते आणि त्याकडेच बघत असते. तर अक्षय म्हणतो की रेवा खूप भूक लागली ग, किती वेळ लागेल, म्हणून तिला आवाज देऊ लागतो. रेवा म्हणते की अजून फक्त 15 मिनिट. तर अक्षय आणि रमाला आणखीनच हसू येत असते. त्यानंतर इकडे कावेरीच्या घरी तिच्या डॉक्टर आलेले असतात आणि यापुढे मी तुमची ट्रीटमेंट नाही करू शकत असे सांगतात. तेव्हा कावेरीला तर धक्का बसतो आणि डॉक्टरला ती म्हणते की अहो असे काय करता, असं एकमेव हॉस्पिटल आहे तुमचे की तेथे कॅन्सरची जी ट्रीटमेंट आहे ती कमी पैशामध्ये मिळत असते. तेव्हा ते डॉक्टर म्हणतात की तुमची मुलगी इतक्या मोठ्या श्रीमंत घरात आहे, मग तुम्ही मोठं हॉस्पिटल बघा, पण मी तुमची ट्रीटमेंट नाही करू शकत. मंगला आणि कावेरी डॉक्टरांना विचारतात की तुम्ही नेमकं हे ट्रीटमेंट का बंद करतात. तेव्हा कावेरी म्हणते की तुम्ही प्लीज he treatment बंद करू नका आणि माझ्या मुलीला जर हे समजले तर तिला खूप वाईट वाटेल आणि धक्कासुद्धा बसेल.
तेव्हा त्या डॉक्टर म्हणतात की तुम्ही हे सर्व मला का सांगता? डॉक्टर म्हणतात की मी फक्त सोशल वर्क करण्यासाठी डॉक्टर नाही झालेले. तर लगेच मंगला मावशी म्हणते की मग काय, पैसे कमावण्यासाठी झालात का डॉक्टर? तेव्हा डॉक्टर म्हणतात की तुम्ही तोंड सांभाळून बोला. तर पंकज मंगलाला शांत राहण्यासाठी सांगतो. कावेरीसुद्धा मंगलाला शांत करते. त्यानंतर इकडे रेवा त्या मॅगीकडेच बघत असते आणि माझं आयुष्यसुद्धा या नूडल्सप्रमाणे झालेले आहे. मी आता काय करू शकते? या तर पाणीच पाणी झाले. मी दुसरीकडे ऑर्डर करू शकते का? आणि लगेच फोन काढून ती मोबाईलवर ऑर्डर देत असते, पण नेमकं काय सांगावे हेच तिला कळत नाही. आणि नंतर ती म्हणते की आता कांदा भजी योग्य राहील म्हणून ती कांदा भजीची ऑर्डर देते आणि गेटवर आल्यानंतर प्लीज मला कॉल करा, कारण मी ही ऑर्डर केलेली आहे हे कुणाला समजता कामा नये असे ती ते ऑर्डर सांगत असते. त्यानंतर कावेरीच्या ट्रीटमेंटची जी फाईल असते, डॉक्टर सॉरी सॉरी बोलून ती फाईल देऊन तेथून निघून जातात. तर कावेरी आणि मंगलमावशी विचार करतात की हे नेमकं काय चालले. तर पंकज विचार करत असतो की हे सर्व तो शशिकांत मुकादम करतो आणि माझ्या फॅमिलीला त्रास देण्यासाठी मुद्दाम तो हे सर्व करून घेतो. त्यानंतर इकडे रेवा धावतच रमा आणि अक्षय जवळ येते आणि अक्षय म्हणतो की अगं जे काही खाण्यासाठी द्यायचे ते लवकर दे आणि ही एकतर माझं डोकं खात बसली. तेव्हा रेवा म्हणते की अरे तू रूममध्ये जा, मी तुला तेथेच घेऊन येते. रेवा रमाला सुद्धा म्हणत असते की तू आजपर्यंत माझ्यासाठी खूप काही केले, त्यामुळे एकदा ते फेडण्यासाठी मला चान्स दे आणि तू सुद्धा तुझ्या रूममध्ये जा. तेव्हा अक्षय रेवाकडे बोट दाखवून माणुसकी असे रमाला सांगतो. तर रमा त्याला शांत करते आणि रेवाला विचारते की काय म्हटलीस, तू माझ्यासाठी काहीतरी खायला आणणार? तेव्हा रेवा सांगते की अगं हे मी तुला मराठीतच सांगितले, इंग्रजीमध्ये नाही. आणि रमा खुश होण्याचे नाटक करून रेवाला म्हणते की मी रूममध्ये जाते, पण तिखट काहीतरी मग माझ्यासाठी खायला बनव. म्हणून रमा मुद्दाम रूममध्ये निघून जाते. तर रेवा अक्षयला म्हणते की तू सुद्धा रूममध्ये जा, आराम कर, मी तुला तेथेच खाण्यासाठी घेऊन येते. तर अक्षय रूममध्ये जातो आणि रेवा विचार करते की ऑर्डर बॉय अजून का आला नसेल, म्हणून रेवा बाहेर येते आणि त्याला फोन करते तर तो बाहेर आलेला असतो. तेव्हा रेवा त्याच्याकडून ते कांदा भजेचे पॅकेज घेते आणि आतमध्ये यायला निघते. तर जान्हवी तेथे समोर उभीच असते. जान्हवी विचारते की अगं काय पार्सल आहे? तेव्हा रेवा म्हणत असते की अगं हे तुझ्या जोगे खाण्याचे नाही, कारण मी प्रेग्नेंट आहे, माझ्या जोगे आहे ते. तेव्हा जान्हवीला वाटते की काहीतरी खायलाच असेल. रेवा म्हणते की अगं हे तुझ्या जोगे नाही, त्यामुळे मी जाते. म्हणून रेवा लगेच रूममध्ये निघून येते आणि किचनमध्ये येऊन ते पार्सल ताटामध्ये सोडते आणि मस्त तिनेच बनवले असे दाखवून ती अक्षयच्या रूममध्ये घेऊन येते. त्यानंतर इकडे कावेरी ही मंगलाला म्हणत असते की यातील काहीही रमाला कळता कामा नये. तर मंगला म्हणते की मग तुझा आजार वाढून द्यायचा का? तर कावेरी म्हणते की माझे जे व्हायचे असेल ते होईल, परंतु रमाच्या सासरच्या पैशातून मला माझी ट्रीटमेंट करायची नाही.
काही झाले तरी रमाला याचे काहीच टेन्शन मला द्यायचे नाही असे ती खडसावून मंगलाला सांगते. त्यानंतर इकडे रेवा ही रमाच्या आणि अक्षयच्या रूममध्ये ते पार्सल म्हणजे भजी घेऊन येते. तर अक्षय म्हणतो की भजी बनवली तू? आणि रमा अक्षय ती भजी खाऊ लागतात आणि रेवा एकदम खुसखुशीत झाली असे अक्षय भजी खात रेवाला म्हणत असतो. तर रेवा आणखीनच खुश होते. रेवा म्हणते की मी सुद्धा एक ट्राय करून बघते, म्हणून ती एक भजी खाते आणि खरंच खूप सुंदर झाली. रमा म्हणते की हो खूपच छान झाली. तेव्हा अक्षय म्हणतो की बघितलेस का रमा, असे येथे बसून आराम नाही करायचा, रेवाकून असे नवीन नवीन पदार्थ शिकवत राहायचे. आणि रेवाला म्हणतो की खरंच मला माहिती नव्हते की तुला इतके छान असे पदार्थ बनवता येतात आणि तू शिकायला लागली. तर रमा म्हणते की हो ना, आणि मला सुद्धा सुखद असा धक्काच बसलाय, तू इतकी छान भजी करते ते. आणि तेवढ्यात जान्हवी येते आणि जान्हवी म्हणते की काय काय आहे ते बघू, आणि भजी बघून तिलासुद्धा खूप आनंद होतो. रेवाला तर टेन्शन येते हिने जर काही सांगितले तर. तेव्हा जान्हवी म्हणते की रेवानी बनवले का आणि टेस्ट तर करून बघावंच लागेल. तेव्हा जान्हवी एक भजी खाते आणि त्या टेस्टवरून ती लगेच बाहेर जाते, एक मिनिट असे बोलते आणि जे पार्सल असते त्याच्यावरील जे पॉकेट असते ते घेऊन ती आतमध्ये येते आणि अक्षयला विचारते की लास्ट वेळेस म्हणजे मागच्या वेळेस आपण इथूनच ह्या हॉटेलमधून ही भजी ऑर्डर केली होती आणि त्याचीसुद्धा टेस्ट ह्या भजीसारखीच होती. तेव्हा रमा आणि अक्षय रेवाकडे बघू लागतात कारण रेवाची चोरी पकडली जाते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये पार्वती आजी रमा आणि अक्षयला सांगत असतात की आपल्याकडे जे काही येणारे पाहुणे आहे ते खूप खास आहे, पार्टीसुद्धा खूप खास आहे, त्यासाठी आपण सर्वांनी असे ठरवलेले आहे की आपण वेस्टर्न गेटअप्स करायचे आणि जे लोक या कपड्यामध्ये कम्फर्टेबल नसतील त्या लोकांनी येऊच नाही, म्हणजे दूरच राहावे. तेव्हा सीमा आणि रमा तेथेच असतात. तर शशिकांत मुद्दाम त्यांच्याकडे बघून म्हणत असतो की ज्यांची या पार्टीमध्ये येण्याची लायकी नाही त्यांनी आपल्या रूममध्येच बसून राहावे. तर अक्षय म्हणतो की कुणाची लायकी काढता हो? तर पार्वती आजी आणि शशिकांत रमा आणि सीमाला या पार्टीमध्ये येऊ नये असे मुद्दाम सांगत असतात. तर इकडे अक्षय आणि रमा रूममध्ये असतात. तर अक्षय रमाला म्हणत असतो की ज्या आजीने मला लहानचे मोठे केले, मला लहानचं मोठं करून संस्कार दिले आणि मला बिझनेस व्हॅल्यू शिकवल्या आणि त्याच आजीला आपलं सुख देखवत नाही, तिला आपला संसार मोडायचा का? तेव्हा पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.